नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे पौष्टिक सूप बनवलं आहे. तर ते कशापासून बनवलं आहे, कसं बनवलं आहे, तर चला पाहूया. सूप बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर गॅसवरती एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये अगदी अर्धा चमचा आपण तेल घालून घेतलं आहे. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातल्या आहेत. त्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घातला आहे. आता हे छान आपण परतून घेऊया थोडंसं लालसर होईपर्यंत. एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली आहे. त्यानंतर काही मक्याचे दाणे आणि अगदी थोडीशी शिमला मिरची आणि गाजर बारीक चिरून यामध्ये ॲड केलं आहे. आता हे सगळं आपल्याला एक मिनटासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालं की यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. आता हे सूप एक बाऊल इतकं होईल एवढं मी यामध्ये पाणी घातलं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता याला उकळी येण्यासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे आणि तोपर्यंत एका छोट्याशा बाऊलमध्ये किंवा वाटीमध्ये दोन चमचे आपल्याला इथे नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. नाचणीच्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला एक घोळ बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी होणार नाही या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे पीठ मिक्स करून झालं आहे, तोपर्यंत पाण्याला छान अशी उकळी आली आहे. झाकण काढून बघूया. तर इथे पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं हे नाचणीचं पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ घालताना मात्र आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आहे आणि नंतर हे पीठ छान असं या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलं तर यामध्ये गुठळी होत नाही, व्यवस्थित हे मिक्स होत आहे. नाचणीचं पीठ शिजण्यासाठी आपल्याला पाच ते सात मिनटं लागणार आहेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी जिरे पावडर घातली आहे आणि थोडीशी मिरी पावडर घातली आहे. यामुळे काय होईल तर सूप अगदी चविष्ट आपल्याला लागणार आहे. आता हे छान असं ढवळून घ्यायचं आणि शिजून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला मस्त असं गरमागरम सूप प्यायला खूपच छान वाटतं. म्हणजे कसं बघा, तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं पटकन होणारं सूप करून पिलात ना तर तुमचं पोटही भरेल आणि तुमच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात कॅलरीजही जाणार नाही आहेत आणि छान असं तुम्हाला पोटभर असं हे सूप करून पिता येईल. आता यावरती मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर चिरून घालायची आहे आणि तुम्हाला माहितीच असेल की नाचणीच्या पिठामध्ये दुधापेक्षा जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे. त्यामुळे आपल्याला कसं एक चाळीस ते पन्नासच्या वयामध्ये कॅल्शियमची जास्त गरज असते आपल्या हाडांसाठी आणि त्यामुळे आपण अशा पद्धतीचं नाचणीचं सूप बनवून पिलं तर आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमही जातं आणि सूप आपण हे मस्तपैकी एन्जॉयही करू शकतो. ज्या व्यक्तींना डायबिटीस असेल तर त्या व्यक्तींना डॉक्टर नेहमीच सांगतात की नाचणीची भाकरी खा, नाचणीच्या पिठापासून वेगवेगळे पदार्थ बनवून खा. तर अशा पद्धतीचं सूप जर तुम्ही करून एकदा जरी पिलं ना तर तुम्हाला इतकं आवडेल ना, तर तुम्ही रोज रात्रीच्या जेवणासाठी हे सूप बनवून प्याल. तर हे सूप तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल तर नक्कीच ह्या सूपला एक छोटंसं लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुन्हा भेटूया आपण अशा छोट्या छोट्या अगदी सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त रहा.